नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे पहिल्या टप्प्यातील गणपती विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. सार्वजनिक गणेश मंडळाची मिरवणूक लक्ष्मीनारायण चौक येथून निघाली, तर जय हिंद गणेश मंडळाची मिरवणूक बर्डीपाडा खांडबारा येथून ढोल ताशांच्या गजरात निघाली व दोघेही गणेश मंडळांची हरिहर भेट सायंकाळी 7:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे झाली. दोघा गणेश मंडळांनी आनंदोत्सव साजरा केला व आरती करून घोषणा देत नाचत जय जयकार करण्यात आला. यावेळी सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष पद्माकर शिंदे व जय हिंद गणेश मंडळाचे अध्यक्ष गणेश पाडवी, सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, अनिल शर्मा, शैलेश गावित, सोमुवेल वसावे, अजय नाईक, कपिल राजपूत, कैलास वाडिले, हरीश चौधरी, अतुल शर्मा, कैलास शर्मा, मनीष चौधरी, तुळशीराम नायका, हिमांशू शर्मा, हेमंत शर्मा, सागर पाडवी, उमेश भोई, रोहित नाईक, आर्यन पाडवी, कल्पेश चौधरी व महिलागण व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतीक पाटील, खांडबारा.